नमस्कार, मी दिगंबर तेलंगे, Maza Maharashtra लाईव्हमध्ये आपलं स्वागत. राष्ट्रवादी कॉंग्रेस पक्षाच्या वतीने काटकळंबा येथे जिल्हा परिषद सदस्य विजय पाटील धोंडगे यांच्या मार्गदर्शनाखाली बैठक. आता बातमीपत्र विस्ताराने. कंधार तालुक्यातील काटकळंबा येथे राष्ट्रवादी कॉंग्रेस पक्षाच्या वतीने कौठा सर्कलचे जिल्हा परिषद सदस्य अँड विजय पाटील धोंडगे यांच्या मार्गदर्शनाखाली हा बैठक घेण्यात आली. गेल्या मागील काही महिन्यापासून नांदेड जिल्ह्यात आपापल्या पक्षाच्या वतीने बूथ कमिटी स्थापन करण्याचे काम चालू झाले असून त्याचप्रमाणे कंधार तालुक्यातील राष्ट्रवादी कॉंग्रेस पक्षाचे माजी आमदार शंकरअण्णा धोंडगे यांनीही कंधार तालुक्यातील प्रत्येक सर्कलमध्ये बूथ कमिट्या स्थापन करण्याचे काम सुरू केले असून कौठा सर्कल जिल्हा परिषद सदस्य अँड विजय पाटील धोंडगे यांच्याकडे असल्यामुळे दिनांक 12 जानेवारी 2019 रोज शनिवारी काटकळंबा येथे कंधार पंचायत समितीचे माजी उपसभापती सुभाष विठ्ठलराव पाटील वाकोरे यांच्या घरी घेण्यात आली. या कार्यक्रमाचे अध्यक्ष ज्येष्ठ पत्रकार माधवराव पवार हे होते. तरी या कार्यक्रमाला उपस्थित राष्ट्रवादी कॉंग्रेस पक्षाचे कार्यकर्ते बालाजी विठ्ठलराव पाटील पानपटे, माजी उपसरपंच माधव मोरे, ग्रामपंचायत सदस्य किसन चावरे, माजी ग्रामपंचायत सदस्य हनुमंत कांबळे, शिवाजी चोंडे, नारायण कुटारे, गजानन कुटारे, श्रीकांत पाटील बसवदे, माधव पाटील वाकोरे, समृता चावरे, बाबूराव बसवदे, रामवापा एकाळे, पप्पू विभूते, रमेश बसवदे, नवनाथ गोरखवाड, प्रकाश आप्पा चोंडे, संजय मोरे, शिवाजी बसवदे, साईनाथ पांचाळ, राम पवार, जीवन पाटील पानपटे, व्यंकटी विभूते, काटकळंबा गावातील असंख्य राष्ट्रवादी कॉंग्रेस पक्षाचे कार्यकर्ते उपस्थित होते.
चालू वर्षामध्ये ग्रामीण भागामध्ये साधारणतः ग्रामीण मार्गाला आणि जोड रस्त्याला मी यावर्षीच्या DPDCमधून 2 कोटी रुपयाचा अतिरिक्त निधी या आपल्या कौठा गटामध्ये आणण्याचं प्रथमतः आपल्याला यश प्राप्त झालेलं आहे. त्यामध्ये कौठा राठी वरवंडचा रस्ता असेल, या रस्त्यासाठी साधारणतः 80 लक्ष रुपये, राऊतखेडा दरेगावसाठी 25 लक्ष रुपये आणि कौठावाडी राऊतखेड्यासाठी 25 लक्ष, नंदनवन वळसंगवाडीसाठी 35 लक्ष आणि तेलूर बारूळसाठी साधारणतः 35 लक्ष रुपये या ठिकाणी आपल्याला DPDCच्या माध्यमातून प्राप्त झालेले आहेत. आणि तीर्थक्षेत्राच्या माध्यमातून बारूळ महादेव मंदिर या ठिकाणी या वर्षीच्या चालू आर्थिक वर्षामध्ये साधारणतः 35 लक्ष रुपये आणि जनसुविधेच्या माध्यमातून बी बऱ्याच गावामध्ये आपल्याला या वर्षीच्या नियोजनात प्राप्त निधी होणार आहे. पर्यटन विकासाच्या माध्यमातून गोगदरी पांडवदरा येथे बी आपल्याला 25 लक्ष रुपये DPDCच्या माध्यमातून, बाचोटी येथे साधारणतः 60 लक्ष रुपये खंडोबा मंदिराच्या विकासासाठी निधी प्राप्त झालेला आहे. तपोवन भूमी येथे बी 25 लक्ष रुपयाचा निधी चालू आर्थिक वर्षामध्ये एकूण 4 आपल्या मतदारसंघामध्ये, कौठा मतदारसंघामध्ये 4 पर्यटनाचे देवस्थान आहेत.
त्यामध्ये बारूळ, तपोवन, बाचोटी आणि गोगदरीचा समावेश आहे. आणि बारूळ उपकेंद्रासाठी क्वार्टरसाठी साधारण 1 कोटी 40 लाख रुपयाचा निधी, त्यामध्ये 1 कोटी 2 लाख रुपये NRHMमधून आणि अनुशेषमधून साधारणतः 40 लाख रुपये क्वार्टर बांधकामासाठी निधी उपलब्ध झालेला आहे. येणाऱ्या काळामध्ये ही सर्व कामं आपल्याला पाहायला मिळतील. आणि समाज कल्याण विभागामार्फत या वर्षीचा साधारणतः 2 कोटी रुपयाचा आपल्या साधारणतः या 16 गावामध्ये निधी वापरता येणार आहे. ते बी सर्वात मोठा निधी आपल्या सर्कलमध्ये विकास कामाच्या बाबतीत उपलब्ध करून देण्याचं काम अनुशेषमधून दुसऱ्या अजून आपल्या कौठा नगरीमध्ये कौठानगरच्या आरोग्य केंद्रासाठी उपकेंद्रासाठी, राऊतखेड्याच्या उपकेंद्रासाठी, आपल्या काटकळंब्याच्या उपकेंद्रासाठी याही उपकेंद्रांना निधी प्राप्त झालेला आहे. आता सर्वच आपल्या मतदारसंघ गेली 4.5 वर्ष विकासापासून फार वंचित राहिलेला आहे. आपण पाहता इसवी सन 2004 ते 9च्या कार्यकाळामध्ये बी विकास आपल्या मतदारसंघाचा थांबला होता आणि 9 ते 14च्या कार्यकाळात शंकरअण्णा धोंडगे आघाडीचं सरकार होतं. या काळामध्ये आपण पाहता रस्त्याचे कामं, तीर्थक्षेत्राचे कामं, जनसुविधेचे कामं, आरोग्य विभागाचे कामं, सिंचनाचे कामं ही मोठ्या प्रमाणात मराठवाड्यामध्ये नंबर 1ला झालेत. आपण अण्णाच्या कार्यकाळामध्ये शंकरअण्णा धोंडगे माजी आमदार यांच्या कार्यकाळामध्ये झालेले आहेत. आणि आता 2014 ते 2019चा कार्यकाळ बघता 4.5 वर्ष युती शासनाचा कार्यकाळ आणि इथल्या चालू प्रतिनिधीच्या कार्यकाळात आपण बघता हा जो विकासाचा रेशो आहे तो झपाट्यानं आपल्या मतदारसंघाचा खाली आलेला आहे. हाच एक सर्वात मोठा मतदारांना विषय राहणार आहे. हे अनेक मुद्दे हे सरकार आणि इथले प्रतिनिधी, आमदार प्रतिनिधी अपयशी ठरलेला आहे हे जनता बोलून दाखवत आहे आणि त्याला आपण साक्षी आहातच. आता आपण बघता किवळा साठवण तलावाचं काम 2013ला मंजूर झालंय आणि आमदार महोदय आता शुद्धीपत्रक त्याचं निघाले. 2013ला त्याला साधारणतः किवळा साठवण तलावाला 15 कोटी रुपये निधी प्राप्त झालाय. त्याचे आपल्याकडे डॉक्युमेंट आहेत. 2013ला त्याची वर्क ऑर्डर झाली आणि आता आमदार महोदय जनतेमध्ये कागद घेऊन फिरालेत, एक शुद्धीपत्रक घेऊन फिरालेत की साठवण तलाव मी मंजूर केलं. असे अनेक आहेत. आता आपण हे हायवेचं काम बघता, आपल्या गावाहून चाललेलं काटकळंब्याचं हे केंद्राचं काम आहे आणि 2000 साधारण 12मध्ये याला मंजुरी मिळाली आहे. आमदार महोदय म्हणतात की मी मंजूर केलंय आणि आमदाराची ताकद दिल्लीपर्यंत पोहोचत नाही तरी बी मी मंजूर केलो म्हणाले. साधारणतः आपण बघता कवठ्यापासून येलूरपासून मारतळ्या उस्माननगर शिराढोण चौकापर्यंत आमदारांनी किमान 7 ते 8 बोर्ड लावलेत उद्घाटनाचे. हा खटाटोप आहे त्याचा, खोटा खटाटोप आहे. आपण बघता ग्रामीण भागातल्या कुठल्याही रस्त्यावर या 4.5 वर्षाच्या कार्यकाळामध्ये एकही काम आमदारांनी मंजूर केलं नाही. प्रत्येक रस्त्यावर कोणताही रस्ता घ्या तुम्ही, बारूळ सोनखेड पेटोडज असेल, आपला कवठा बारूळ कंधार असेल, आष्टूर लोहा आष्टूर असेल, कुठलाही रस्ता घ्या मतदारसंघामधला, मारतळा काटकळंबा कवठा असेल, कुठलाही रस्ता बघा आपण, गुडघेच्या खाली एकही खड्डा नाही. हे एक अपयश आहे, पण हे अपयश लपवायसाठी आमदार महोदय वेगळं काहीतरी मतदारसंघाला सांगण्याचं काम करायलेत. आणि आपण बघताय 2000 साधारणतः युती शासनाच्या काळात 95ला बी लिंबोटीचं पाणी अहमदपूरला गेलं आणि आता 2014 ते 19च्या युती शासनाच्या कार्यकाळामध्ये उदगीरला पाणी गेलं. आता परत 85 गावाला आणि पालमला ह्या आपल्या लिंबोटी धरणातलं पाणी गेलं. आपला मतदारसंघ कोरडा करण्याचं पाप आमदार महोदय करीत आहेत, हे आपल्याला दिसून येत आहे.
राष्ट्रवादी कॉंग्रेस पक्षाच्या वतीनं कंधार आणि लोहा विधानसभा मतदारसंघामध्ये सर्वच गावामध्ये, कंधार आणि लोहा शहरामध्ये सुद्धा बूथ कमिटीचं आयोजन सुरू आहे. आज काटकळंबा नगरीमध्ये जिल्हा परिषदचे सदस्य विजयकुमार धोंडगे पाटील यांच्या प्रमुख उपस्थितीत ज्येष्ठ कार्यकर्ते आमच्या गावातील दलित मित्र महादेवरावजी पवार यांच्या अध्यक्षतेखाली या ठिकाणी बैठक घेऊन आम्ही आमच्या गावामध्ये जे 3 बूथ आहेत त्या 3 बूथचे 3 प्रमुख नेमलेले आहेत आणि प्रत्येक बूथमध्ये 20 सदस्यांची निवड केलेली आहे. का केलेली आहे? मागच्या काळामध्ये विधानसभा आणि लोकसभेचा विचार केला तर त्या मागच्या काळामध्ये झालेल्या निवडणुकीमध्ये आमच्या पक्षाला थोडंसं मतदान या ठिकाणी कमी पडलं. ते पुढच्या काळामध्ये होणाऱ्या इलेक्शनला निवडणुकांना विधानसभा असो लोकसभा असो आज मतदान कमी पडू नये, आतापासूनच आमचे प्रयत्न राहतील. बूथ कमिटीचे अध्यक्ष आणि बूथ कमिटीमध्ये असलेले प्रत्येक बूथवर 20-20 सदस्य आहेत, ते आजपासूनच आम्ही कामाला लागणार आहोत. दररोज जर एका बूथच्या अध्यक्षाने त्यांच्या सर्व सदस्याने 1 1 2 3 असे घरं जर केलो आम्ही तर या पुढील काळामध्ये होणाऱ्या निवडणुकामध्ये आमच्या पक्षाला चांगलं मतदान, भरभरून मतदान मिळेल अशी आमची अपेक्षा आहे.
आता आपल्या दुचाकीला सजवा फॅन्सी स्पेअर पार्ट. नवनवीन डिझाईनचे fancy LED, fancy meter, handle weight light, indicator, footrest, handle weight meter, fancy lever, LED पट्टी, टू व्हीलर रिमोट किट उपलब्ध. नवनवीन आकर्षक डिझाईनचे फॅन्सी पार्ट मिळण्याचे एकमेव ठिकाण. एक वेळ अवश्य भेट द्या. Top automobile, Hingoli gate, Nanded.